नमस्कार मित्रांनो, 12 वाजलेत. मोठ्याला पाणी प्यायला सोडलंय. इथं गायच्या बॅलरमध्येच पाणी प्यायलंय. हिराला बाहेर हौदाला नेऊन पाणी पाजायचं. मोत्या पाणी प्यायला की बांधायचं मोत्याला. हिऱ्याला घेऊन जायचं पाण्यावर. वासर पण पाणी पाजायचे. गुळी ठुलतं वासराली मकाची कुटी, गुळीनं मकाची कुटी टाकली ती वासराली. प्यायला मोत्या पाणी, पाणी प्यायला की बांधायचं जागेवर त्याचं. ताणलं होता मोत्या, ऊन पण लागले, लय ऊन लागले, ऊन लागले चांगलं बैलाले. शेतामध्ये पण नेलं नाही तर वासरू पण काय चरण झालं ते. म्हशीचं वासरू लागायलं होतं. घरी ठेवायचे बैल ते, आता शेतामध्ये न्यायचे नाही तर. तर मका बैलगाडी घेऊन जाऊन मका घेऊन यायची, मका आणायची. बांधतो मोत्याला. सोडलं हिऱ्याला पाण्यावर. हिऱ्या पण ताण्यातला आहे. सकाळी पेले होते पाणी, 9 वाजता पाणी पेलते. उन्हानं ताणले. सोयाबीनचं गुळी टाकलं तर बैलाली, पण मकाची कुटी तर टाकायची. पहिले हिरा पाणी प्यायला की वासरं ती पाणी पाजायची. सोडले वासरं पाण्यावर, सोडले की हौदावर आलेत. ताणले ते वासरं पण पेलेत पाणी. पाणी पेलं की मध्ये नेऊन बांधायचे. सकाळी मकाची कुटी टाकली होती, वासरली सोयाबीनची गुळी टाकायचं. 3:45 वाजलेत. आबाळ आलंय, वारं पण लय सुटलंय. पत्रे परळे वरळीवरले पत्रे उडाले होते. तारा बांधून ते पॅक केलंय. वारं शांत झाले की अजून नीट वर पत्रे टाकून नीट बांधायचं. वर खाली दबल्यामुळं तारा ढिल्या झालत्या, खाली वरळ दाबल्यामुळं तारा ढिल्या झालत्या. मग वाऱ्यानं पत्रे उडाले होते, खाली पडले होते. नीट ते झाकले. तर आता या आबाळ गेले सच बैल बाहेर काढायचे, बैल गाई बाहेर काढायचे पुन्हा. आता वारं पावसानं भिजत्यात गाई. वारं सुटले चांगलेच. 3:45 वाजलेत. वारं ते कमी झाले, बैल ते बाहेर घ्यायचे. आबाळ पण चांगलं आलंय. कमी झाले घ्यायच्या गाय.